नमस्कार मित्रांनो, एन के ऑनलाईन क्लासमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, बारावी बोर्ड परीक्षेची तयारी करत असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी सराव व्हावा या हेतूने आपण काही सराव प्रश्नपत्रिका विद्यार्थ्यांसाठी अपलोड करत आहोत. विशेषतः सतरा नंबरचे जे विद्यार्थी आहेत अशा विद्यार्थ्यांना सराव परीक्षा नसते आणि सराव परीक्षा नसेल तर विद्यार्थी सराव देखील करत नाहीत, फक्त अभ्यास करण्याचं काम करतात, पाठांतर करण्याचं काम करतात आणि त्या बेसवरती परीक्षेला जातात. आणि अचानक प्रश्न येतो, प्रश्न पाहतात, वाचतात आणि ज्या पद्धतीने त्यांना वाटेल त्या पद्धतीने उत्तर लिहितात. या अशा अभ्यासाच्या मेथडमुळे या विद्यार्थ्यांना खूप कमी मार्क मिळतात. मित्रांनो, तुम्ही प्रथमतः प्रश्नपत्रिकेचा अभ्यास करणं गरजेचं आहे. कोणते प्रश्न असतात, त्याची उत्तरं कशी अपेक्षित असतात, प्रत्येक गुणांच्या डिस्ट्रीब्युशननुसार मार्क जे आपल्याला प्रश्नाला आहेत त्याच्यानुसार उत्तर लिहिणं गरजेचं असतं. प्रत्येक प्रश्नातलं उत्तर लिहिण्याची एक वेगळी मेथड आहे, ती तुम्ही समजून घेणं गरजेचं आहे. आणि हे सगळं तीन तासाच्या आतमध्ये आपल्याला कंप्लीट करायचे, यासाठी सराव करणं फार गरजेचं आहे. म्हणजे आपल्याकडं म्हण आहे, practice can man perfect. Practice केल्याशिवाय तुम्ही परफेक्ट होत नाहीत. मग ही प्रॅक्टिस करण्यासाठी तुम्हाला क्वेश्चन पेपर पाहिजेत. बोर्डाच्या तर उपलब्ध आहेतच, त्याच्यासोबत आणखी काही प्रश्नपत्रिका जर तुम्ही सरावसाठी वापरल्या आणि त्याचा सराव केला तर नक्की तुमची बोर्डाची तयारी खूप चांगल्या पद्धतीने होईल. आणि एक रिहर्सल आपण म्हणतो की जी रिहर्सल तुम्हाला ह्या ठिकाणी करून पाहता येते. जेव्हा तुमचा अभ्यास कंप्लीट होतील तेव्हा एक क्वेश्चन पेपर अशा पद्धतीची घेऊन बसायची आणि तीन तास बसून ती प्रश्नपत्रिका सोडवायची. मग तुम्हाला कळेल आपल्याला किती वेळ लागतो, कोणते प्रश्न किती वेळात लिहिले पाहिजेत आणि तीन तासात ही प्रश्नपत्रिका कशी कव्हर करायची. काही त्रुटी राहत असतील, काही त्याच्यामध्ये प्रॉब्लेम येत असतील तर आपल्याला बोर्डाच्या पेपरला जाण्याआधी त्याच्यावरती काहीतरी सोल्युशन काढता येईल आणि परफेक्ट चांगल्या पद्धतीचं तुम्हाला बोर्ड परीक्षा देता येईल. फक्त वाचून, प्रश्न पाहून जाऊन परीक्षा देऊन तुम्ही चांगले गुण मिळवू शकणार नाही. सतरा नंबरने बसणारे विद्यार्थी कुठेतरी जॉब करत असतात, नोकरी करत असतात आणि तिथं मार्क मिळून, सर्टिफिकेट मिळून काहीतरी तुमची पोस्ट वाढणार आहे. तर अशा पोस्टसाठी तुम्हाला जर त्याची मदत होणार असेल तर तुम्ही खूप चांगलं त्याच्याकडे लक्षपूर्वक काम करणं गरजेचं आहे. चला मित्रांनो, मग आज आपण आणखी एका कला शाखेचा विषय घेतलेला आहे, सराव परीक्षेचा तुम्हाला या ठिकाणी पेपर आपण पाहूयात कशा पद्धतीचा असतो ते. यापूर्वी आपण Marathi, इंग्रजी, अर्थशास्त्र या विषयांचे पेपर अपलोड केलेलेच आहेत. आज राज्यशास्त्राचं पाहूयात. पहिला प्रश्न मित्रांनो या विषयामध्ये वीस मार्कांचा आहे. यामध्ये पहिला उपप्रश्न, कंसातील योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करा. यामध्ये पाच विधानं दिलेली आहेत आणि कंसात चार चार पर्याय आहेत प्रत्येकाच्या, त्याच्यातला योग्य पर्याय निवडायचा आणि वाक्य पूर्ण करायचं आहे. त्यानंतर ब, खालील प्रत्येक गटातील चुकीची जोडी दुरुस्त करून लिहायची. तीन मार्कासाठीचा प्रश्न आहे. पहिली जी जोडी आहे त्याच्यामध्ये जोड्या ऑलरेडी आपल्याला समोरासमोर दिलेल्या आहेत, पण कुठल्या तरी एक जोडी चुकीची असते, ती ओळखायची असते आणि ती बरोबर करून लिहायची असते. अशा आपल्याला तीन जोड्या दिलेल्या आहेत, त्या तीनपैकी योग्य जोडी कोणती ती शोधायची आणि क्लिअर करायची, म्हणजे चुकीची आहे ती दुरुस्त करायची. तर इथं लक्षात ठेवा, एकच जोडी चुकीची असणार आहे, ती परफेक्ट ओळखा. क, दिलेल्या पर्यायांपैकी योग्य पर्याय निवडून विधाने पूर्ण करायची, चार मार्कासाठी. योग्य विधान निवडायचे याच्यातलं आणि वाक्य पूर्ण करायचं आहे. तीन तीन आपल्याला त्याला पर्याय दिलेले आहेत, त्याच्यातलं योग्य निवडावं लागेल तुम्हाला. चार प्रश्न आहेत, त्याचे चार गुण आहेत. त्यानंतर ड प्रश्न आहे, विधानांसाठी समर्पक संकल्पना लिहा. चार विधानं आहेत, त्या चारींच्या संकल्पना आपल्याला लिहायच्या, चार मार्क त्याच्यासाठी असणार आहे. त्यानंतर ई, गटात न बसणारा शब्द ओळखा आणि लिहा. गटात न बसणारा शब्द ओळखायचा आणि तो लिहायचा. किती मार्कासाठी? चार मार्कासाठीचा प्रश्न आहे. इथं काही शब्द आहे, त्याच्यातला गटात न बसणारा शब्द तुम्ही बाजूला काढायचा. असे वीस मार्काचा हा पहिला प्रश्न असणार आहे. त्यानंतर प्रश्न दुसरा अ, संकल्पना चित्र पूर्ण करा. चार मार्कासाठी आहेत. चार दिलेल्या चौकोनांमध्ये शब्द लिहिले की तुमचं संकल्पना चित्र पूर्ण होतं. मित्रांनो, ह्या विषयामध्ये संकल्पना चित्रांचा अभ्यास आहे. इतिहासामध्ये देखील असे संकल्पना चित्र आहेत. त्या दोन्ही विषयांचे जेवढे काही संकल्पना चित्र असतील तेवढे एका बाजूला लिहून घ्या आणि त्यांचा चांगला अभ्यास करा. चार गुण तुम्हाला फक्त चार शब्द लिहिल्यावर मिळतात. असा कोणत्याही विषयात इतर ठिकाणी मला वाटते प्रश्न नसतील की फक्त चार शब्द लिहिले की चार मार्क. आणि हे चार शब्द लिहायला मित्रांनो एक पाच सेकंदात एक शब्द लिहून होईल, तर वीस सेकंदात तुम्ही चार मार्क मिळू शकताय. एवढं चांगले मार्क ह्या प्रश्नाला मिळणार आहेत कमी अभ्यास करता. तर तुम्ही हे सगळी संकल्पना चित्र एका बाजूला लिहून पाठ केली तर नक्कीच तुम्हाला याचे चार गुण सहज मिळवता येतील. त्यानंतर पुढचा आहे नकाशाचं निरीक्षण करून प्रश्नांचे उत्तर लिहायचे. हा देखील फार सोपा प्रश्न असतो, पाच मार्क याला असतात. नकाशा तुमच्या समोर असतो, नकाशावर आधारित खाली प्रश्न दिले जातात आणि त्या प्रश्नांवरून उत्तरं लिहायची असतात. त्यामुळं हा प्रश्न देखील परफेक्ट करा. पुस्तकात असणारे नकाशे आधीच एकदा पाहून ठेवा, त्याच्यावरचे प्रश्न पाहून ठेवा, कसे प्रश्न आहेत, तुम्हालाही त्याच पद्धतीचे प्रश्न येऊ शकतात. मला वाटते फारसे प्रश्न या पुस्तकात नाही आहेत. आपण हे नकाशांवरती ऑलरेडी पाठीमागच्या वर्षी एक व्हिडिओ बनवलेला होता, यावर्षी देखील आपण व्हिडिओ बनवणारच आहोत. नकाशे करून ठेवू शकता तुम्ही. त्यानंतर आहे खालील विधाने चुकी बरोबर ते सकारण लिहा. कोणतेही पाच सोडवायचे आहेत, सात विधानं आहेत, पाच सोडवायचे आहेत. दहा मार्काचा प्रश्न आहे, एका प्रश्नाला दोन मार्क, म्हणजे चुकी बरोबर ओळखायला एक आणि त्याचं सहकारण सांगायला एक, असे दोन मार्क त्याला असणार आहे. सात विधानं दिलेली आहेत, त्या सात पैकी कोणतेही पाच सोडवायचे. यानंतर प्रश्न क्रमांक चार, खालील विधानांचा सहसंबंध स्पष्ट करा. कोणतेही तीन दिलेले आहेत आपल्याला पाच, त्याच्यातले तीन सोडवायचे आहेत, नऊ मार्कासाठीच आहे, म्हणजे एक प्रश्न तीन मार्कासाठी असेल. सहसंबंधांचा प्रश्न एकदा व्यवस्थित समजून घ्या. बऱ्याच विद्यार्थ्यांना कळत नाही की सहसंबंध म्हणजे काय आणि ते कसे स्पष्ट करायचे. तीन मार्कासाठी तीन मुद्दे लागणार आहेत, तर मग ते मुद्दे तयार करता येतील का, करता येतात का, ते कोणते आहेत, ते कसे लिहायचे, कसा संबंध स्पष्ट करायचा. म्हणून मी सांगितलं की प्रश्न समजून घ्यावे लागतात, तसं उत्तर लिहिता येतं. त्यानंतर प्रश्न पाचवा, खालील विषयावर तुमचे मत पंचवीस ते तीस शब्दात मांडायचे. कोणतेही तीन प्रश्नांचं बारा मार्काचं आहे, म्हणजे एक प्रश्न चार मार्कासाठी असेल. दिलेले किती आहेत आपल्याला पाच, सोडवायचे याच्यातले कोणतेही तीन आहेत. त्यानंतर प्रश्न क्रमांक सहा, खालील उदाहरणांची प्रश्नांची ऐंशी ते शंभर शब्दात उत्तर लिहायचे. कोणतेही दोन सोडवायचे, दिलेले चार आहेत, दोनच सोडवायचे आहेत. दहा मार्काचा प्रश्न असल्याने पाच पाच मार्काला एक एक प्रश्न असेल. आणि मित्रांनो शेवटचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सात, खालीलपैकी कोणत्याही एका प्रश्नाचं उत्तर एकशे पन्नास ते दोनशे शब्दात लिहायचं. आणि विशेष म्हणजे इथं मुद्दे दिलेले आहेत, त्या मुद्द्यांच्या आधारे तुम्हाला ते स्पष्ट करायचे आहेत, म्हणून मुद्दे पाठ करून येण्याची पण गरज नाही. ह्या प्रश्नात तुम्हाला ऑलरेडी मुद्दे देतात, फक्त त्याचं स्पष्टीकरण तुम्हाला करता आलं पाहिजे. एका प्रश्नाला दहा मार्क आहेत, एवढा महत्त्वाचा प्रश्न आहे आणि मुद्दे दिलेले आहेत, फक्त तुम्हाला त्याच्यात स्पष्टीकरण करायचे. त्यामुळं अशा पद्धतीचे एकंदरीत ही प्रश्नपत्रिका आपल्याला दिसते. अतिशय नियोजनबद्ध जर तुम्ही अभ्यास केलेला असेल तर ह्या विषयात पैकीच्या पैकी गुण देखील विद्यार्थी मित्रांना मिळतात आणि सहज मिळतात. हाय स्कोरिंग तुमचं जर कोणत्या विषयात होणार असेल तर तो पॉलिटिक्समध्ये आहे मित्रांनो, कारण स्ट्रक्चर सोपं आहे, वाचलेला इतिहास आहे तो एक प्रकारचा बऱ्याच वेळेला आपण इकडून तिकडून ऐकलेला आहे, माहिती आहे आणि थोडी गोष्टीसारखा जर अभ्यास करून लक्षात ठेवला तर सहज तुम्ही उत्तर लिहू शकाल असा विषय आहे. त्यामुळे यामध्ये चांगले गुण तुम्हाला घेता येऊ शकतात, याची तयारी चांगली केली पाहिजे. ठीक आहे मित्रांनो, चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूयात. भेटूया आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच प्रकारे इतर विषयांच्या संदर्भातल्या प्रश्नपत्रिकांसोबत. तोपर्यंत नमस्कार.